तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडलची मासिक सभा उत्साहात संपन्न. क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडल यांची ऑगस्ट महिन्याची मासिक सभा नुकतीच संस्थेच्या विरंगुळा भवन येथे सायंकाळी 5:30 वाजता मोठ्या उत्साहात पार पडली. सभेची सुरुवात साने गुरुजींच्या प्रार्थनेने झाली. त्यानंतर मयत झालेले सभासद आणि इतर दिवंगतांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष मोहनराव पवार यांनी उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत केलं. सचिवांनी मागील महिन्याचे इतिवृत्त वाचून दाखवले, ज्याला सर्व सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. ऑक्टोबर महिन्यात वाढदिवस असणाऱ्या सर्व ज्येष्ठ सभासदांचा यावेळी हार आणि पुष्प देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. सत्कार मूर्तींमध्ये राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना साखराळेचे संचालक प्रकाश पवार, मामासाहेब पवार, सत्यविजय बँकेचे माजी व्हाईस चेअरमन दिलीपराव नलावडे, क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडलचे संचालक नामदेव लाड आणि देवीदास दुधाणे यांचा समावेश होता. तसेच संस्थेचे नवीन सभासद झालेल्या मारुती पांडुरंग सावंत यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सत्कार मूर्तींनी आपली मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या यशस्वी कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले आणि भविष्यातील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी DB लाड यांनी उपस्थितांचे आणि सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानले. ही मासिक सभा संघाच्या ऐक्य आणि उत्साहाचे प्रतीक ठरली.
व्यसन आगाऊपणा केला, तिथं सत्कार घेतला. सकाळी काकडा असतो ना या दिवसात, त्याचा आगाऊपणा. नंतर वहिनीनं वाटलं मग कुणाला आगाऊपणा ज्याने औक्षण केलं, अभिष्ट चिंतन केलं त्यांचं नाही, ते रितसर झालं. तो खरंच तिथलाही कार्यक्रम अत्यंत ऊर्जा देणार होता आणि इथलाही कार्यक्रम ऊर्जा देणार आहे. आपण मनापासून माझं अभिष्ट चिंतन केलं त्याबद्दल मनापासून आपले सर्वांचे आभार मानतो. आणि आमचे माजी व्हाईस चेअरमन, आता मी माजी चेअरमन, आपल्या दोघांचाही सत्कार केला त्याबद्दल आदरणीय दिलीप साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि असंच लहानांच्या शुभेच्छा, समवयस्क आहेत त्यांच्या सदिच्छा आणि जे थोरले आहेत वयाने त्यांचे आशीर्वाद आपल्या दोघांच्यावरही असंच राहतील अशी विनंती करतो.